नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याण पूर्व येथील सर्वे नंबर 108, 110 येथील सर्वे नंबरवर नाल्याच्या बाजूला काढून ठेवलेली भर सुमारे 6 फूट एवढी माती या ठिकाणी टाकल्यामुळे येणाऱ्या पावसाळ्यात आजूबाजूच्या परिसरात नागरिकांच्या घरात जास्त प्रमाणात पाणी जाऊन नागरिकांचे नुकसान होणार असून याबाबत सदर ठेकेदार व महापालिका अधिकारी जबाबदार असतील. ठेकेदार हा मनमानी कारभार करत असून अधिकाऱ्यांना जुमानत नाही, तरी सदर ठेकेदारांवर योग्य ती कारवाई करावी ही विनंती मनोज के नायर, जिल्हा सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, कल्याण डोंबिवली जिल्हा यांनी केली आहे. आपल्या प्रभागात दुसऱ्या जागेत मातीचा भराव टाकत आहे. रॉयल्टी भरली नाही. सरकारने 1000 रुपयाचे नुकसान होत आहे. महसूल खाते व महानगरपालिका आयुक्त यांचे डोळे झाकले आहेत. येथील नागरिक भयभीत आहेत. पुराचा धोका आहे. ठेकेदारांना एवढा मान सन्मान का? यांनी प्रोजेक्टमध्ये सिमेंट मिक्सिंग प्लांट बसवला. प्रदूषण मंडळ किंवा संबंध खात्यांची परवानगी नाही. अशा अनेक समस्या आहेत. The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.